नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज पुन्हा मी तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते आहे. आज आपण काही useful kitchen tips बघणार आहे आणि ते सुद्धा मराठीमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करते. 1. गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकतो व पीठ प्रत्येक वेळी चाळल्यावर खाली सांडणार नाही. पीठ चाळून झाल्यावर उरलेले जो कोंडा आहे तो एका बरणीत भरून ठेवा. पाहिजे त्यावेळी त्याचे मुटके करू शकतो. हे मुटके चवीला छान लागतात. ह्या कोंड्यामध्ये फायबर व इतर जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. पिठाच्या डब्यात एक वाटी टाकावी, ज्याच्यामुळे आपल्याला अंदाज येतो की एक वाटी पिठात 2 मध्यम पोळ्या होतात. जेवढ्या पोळ्या बनवायच्या आहेत त्या प्रमाणात वाटीने पीठ मोजून घेऊन पाहिजे तितक्या पोळ्या बनवू शकतो. 2. तांदूळ व धुता येणाऱ्या डाळी ह्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, कीड लागणार नाही. मटकी, वटाणा, हरभरा ह्यांना पण बोरिक पावडर लावून ठेवावी. केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. 3. तूर डाळ उन्हात वाळवू नये. 4. रवा भाजून ठेवल्यास आळी होत नाही. 5. भगर फ्रीजमध्येच ठेवावी. 6. खसखस सुद्धा फ्रीजमध्येच ठेवावी. 7. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवावा, पदार्थ छान फुलून येतो. 8. हळद पावडर घरीच तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. बाहेरून विकत आणलेली हळद शुद्ध असेल अशी खात्री देता येत नाही. 9. स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो खोबरेल, शेंगदाणे, सूर्यफूल, राईस ब्रॅन, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफुलाचा तेलाचा वापर करावा. 10. खीर, बासुंदी, तूप कडवताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. ते टाळण्यासाठी त्यात एखादी जड स्वच्छ वस्तू टाकावी, म्हणजे पदार्थ उतून जाणार नाही व आपला वेळही वाचेल. मी त्यात बशी टाकत असते, काळजी करू नका, ती फुटणार नाही.
11. हेल्थ कॉन्शियस लोक व ज्यांना तेल कमी खायचं आहे अशांनी पदार्थ न तळता ते कमी तेलात भाजून घ्यावे. फॉर एक्झाम्पल, पॅटीस, वडे हे नॉनस्टिक तव्यावर थोड्याशा तेलावर भाजून घ्यावे. वडा, सांबार, बटाटा वडा हे पदार्थ आप्पे पात्रात शिजवून घ्यावे. रसम सोबत खावे. पातळ पदार्थ खाल्ले की पोटभर खाल्ल्याचा फील येतो. 12. आपल्या प्रत्येक जेवणात काकडी, गाजर, बीट, कांदा हे सीझननुसार असायलाच हवे. 13. हरभरा डाळ, शेंगदाणे हे उन्हाळ्यात वाळवून डब्यात भरून ठेवावे. पावसाळ्यात हरभरा डाळीचे पीठ गिरणीतून छान दळून आणता येते आणि शेंगदाणे पण लवकर भाजून होतात. पावसाळ्यात डाळ व शेंगदाणे विकत आणल्यावर ते बरेच दमट असतात. डाळीचे पीठ चांगले दळून मिळत नाही. शेंगदाणे कडक भाजत नाही. पावसाळ्यात ऊन घ्यायचे झाले तरी ते शक्य नाही. पाऊस अचानक येऊ शकतो, कडक ऊन देखील नसते. 14. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्याने
डोळ्यातून पाणी येते व तसेच डोळ्याची जळजळ होते. यावर एक खास उपाय आहे.
तो म्हणजे कच्चे दूध किंवा बिना तापवलेले दूध वाटीत घेऊन मेडिकल कॉटन दुधात बुडवून दोन्ही डोळ्यावर 10 मिनिटं ठेवावे. लगेच आराम मिळतो. मेडिकल कॉटन घरात नसेल तर स्वच्छ सुती कपडाही चालतो. काकडीचे काप डोळ्यावर 10 मिनिटं ठेवावे. तसेच पायाची जळजळ होत असेल तर एक मोठ्या टब पाणी घेऊन त्यात 3 ते 4 कांद्याचा रस टाकणे व पाय बुडवून ठेवावे. कांद्याचा रस मिक्सरमधून वाटावा. नंतर पाय कोरडे करून गावरान गाईचे तुपाने तळपायाला मालिश करावी. जेवताना उष्ण पदार्थ घेऊ नये. जेवणात काकडी व ताक, जिरेपूड घालून ह्यांचा समावेश असावा. 15. अद्रक, ज्याला आपण आले म्हणतो, ते मातीच्या कुंडीत ठेवले तर ते खूप दिवस ताजे वापरता येते. कुंडी कोरडी वाटली की थोडे पाणी घालावे.
आशा करते की ह्या टिप्स तुमच्या नक्की कामी येतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.